मागच्या व्हिडिओमध्ये चपाती कशी बनवायची आणि परफेक्टली अगदी योग्य पद्धतीने चपाती कशी भाजायची त्याची मी व्हिडिओ शेअर केली होती. त्यामध्ये तुम्हाला मी दाखवलेलंच की चपाती अगदी टम्म कशी तव्यावरतीच आपण फुगवू शकतात. तर त्यामधला जो सायंटिफिक जे कारण होतं, जे तुम्ही डायरेक्ट गॅसवरती चपाती भाजता किंवा चपाती भाजताना तूप किंवा तेल तुम्ही तव्यावरती लावता, तर ते लावायचं नाही. असं एक ह्याच्या पाठीमागे एक सायंटिफिक रिझन आहे की आपण गॅसवरती जर डायरेक्ट चपाती भाजली तर गॅसमधला जो केमिकल असतो तो आपल्या चपातीमध्ये येऊ शकतो. सो ते चांगलं नसतं, म्हणून अशी डायरेक्ट चपाती गॅसवरती भाजायची नाही. किंवा जर तुम्ही तव्यावरती डायरेक्ट तेल लावत असाल तर ती खाण्यासाठी खूप चविष्ट लागते अशी चपाती, जर तेल तूप तुम्ही डायरेक्ट तव्यावरती लावत असाल तर. परंतु तुम्ही डाएटवरती आहात आणि जर तुम्ही ती चपाती खाणार असाल तर ह्याचा तुमच्या डाएटसाठी अगदी उलटा परिणाम होईल, कारण ह्याच्यामध्ये जरा जास्त कॅलरीज तयार होतात. जे तुम्ही तेल जे आहे ते तव्यावरती लावता तेव्हा कॅलरीज जास्त तयार होतात. अशी ही दोन सायंटिफिक कारणं आहेत. आता ही कोणाला पटतील नाही पटणार, ज्यांना पटतील त्यांनी घ्या, नाही पटणार त्यांनी सोडून द्या. आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि इन्स्टा आणि फेसबुकला फॉलो करा.